एवढी तब्येत झाली तवाली तुला काहीच था वाटत नाही का ग मला काय वाटणार आहे खाणं कमी कर ना खाणं कमी करणच जायना एवढ्यात अगं सकाळी चहा नाही पेत तर चहा नाश्ता करते तू हा तुला होत आहे काय तुझ्या खाऊ खाऊ सुटले काय तुला तुमचं नाही पोटामध्ये स्वतः दहा खाते त्याच काय आता खातोय अग कोण गो बाई हो पटत आहे तुम्हाला अगं जाव माँगी माँगी <laughs> okay. मामी बेटे। ने, ने जावे, ये, हाँ? मामी ये बाप हे काय असं मामी हा सासू बाई तुमची हा मामीचं च आणि मग तुम्ही राहा सासू काय लगेच सासू भेट मला भेट ना जरा नाही नको तर टोच होत कधी आले तुम्ही हे चष्मा मटवतो कधी आले मामी हा आता आलो मामी आता आले का काय बरं जावाई हा माय मंजुळी बरी ना काय बोल तुम्हाला का पाहुणे मामा तिला आणून घाल तो मामीला पाठवा करायला काय करायला स्वयंपाक पाहुणे मंजुरीच काही खटकलं तुला काय रोजच खटक काहीच करीत नाही म्हणजे स्वयंपाक नाही काही नाही बांडे कशी बरे तिची तब्येत हाँ? बरी ती नीस ते गाली ती काढी ती काय का ते जात हात घाली ती आणि ती चटणीवर काढी ती टाकी ती वाळ घाली ती रोज पंधरा दिवसापासून उपाशी मी चटणी म्हणजे काची ते न का लोकायचे आणून आणून द्या ती कुटायला मुसळात कुठेतो कुठायला सासर वाटायचे माणसं आपल्या

लाईट नाही तुम्हाला जाव तुम्ही नका मामा जातील आपण तवर बसू ना तुमची तब्येत आहे ना बिघडली वाटत बर का बिघडली मंजुळीला फोन लाव द्या नाही मामा नका आपण खटाकलंय का तुमचं नाही पाय बरं मंजुळे फोन लाव काय गा हॅलो मंजुळे करी का बाई हा पाहुण ते इकडे आले तुला नाही विचारलं वो पाहुण ते नाही विचारता आला काय तब्येत बरी नाही पाहुणीची बाई रडू राहिले इकडे येऊन अगं पंधरा दिवस झाली तेव्हा येऊन गेला पाहुणा काय खटाकलं काय नाही बर बर ठेव मग हो काय काय पाहुणा विचारून नाही येईल घरून हा हा ती तिकडे जावा वाट पाहती तुमची काय मग तुम्ही इकडे कुठे आलते तुम मी मामी का मामी काय का करायला जेवण करून ठेवला वाट पाहती पोर इकडे चालले मामे का करायला जेवण जेवण करायला घरात पिटने तेच वाट चालले तुमचे मामा मला म्हणता झाली का तेच चाललंय आमचं मी करतो बारीक कोणला मामीला खर काम किती काम आहे आमच्याकडं करायला इतक्यात बारीक होऊन जाईल मामी हा बरोबर पाहुणा म्हणते बरोबर मी चार आठ दिवसात कायमची ठो मामा हा कायमची ठो जिम लावून देऊ आपण पुरीला आता सातवा महिना चालू लगेच काय येऊ मी तुमच्या म्हणून तो म्हणतो ना आम्ही नेतो नाही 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 एवढं लवकर नका पुरीला सातवा महिना जावाय दारी कुठे एवढं लवकर येऊ जाऊ नका नव्या महिन्यात येते ना मी तिची नाही करतो येऊ राहिले पळ्या बसल्या बसल्या करी फोन सांगितले

घरीच्या माझ्या माझ्या लवकर मग मी काय तुम्ही येणार आमच्याकडे ते जवळ आली सारखे माझे मामीला पाठवा आमच्या घरी दोन चार महिने दोन चार महिने काय रडत येऊन तुमच्याकडे आले हा त्याला तर मार्केटला पाठवलं होतं पैसे आणायला व्यापाऱ्याकडे काय जगाट्या पैसे मोकळा हातात आले हात हालून आला आणि आमच्या जवळ येऊन रड राहिला तर रवराव मामीला म्हणतो कवळी कान हात हाता काढले आता बोलायला मला पटक्याने तो पटक्याने बरीडा धावा धावा मी येतो तिला लवकर या पटक्याने काय वाच आत पाहुणे दवाखान्यात पळावलं हां मामी हां पापा आले ऐ भर झाली काहीतरी परिणाम झालाय तुम्ही शांत बसा तुला मी घरून कासाठी पाठवलं होतं सकाळी पैसा आणायला कुठं मार्केटला हा चाललो ना चाललो हा म्हणजे काय मार्केट कमिटी की

हा नाही नाही आमाला एगो पोरच पाठव जय उदय पोर घेऊन जाऊ ती पोर खारू घाला तुम्ही पण मां पोरगा तोडीत का मापासून म्हणजे कोशल फोन फोन करून बोलून घेता बापय पाकितेला आला की आम्ही तुझ्या कानावर घालाय म्हणजे काय असं कानावर घालायला का तुझं पोर घेऊन जा तुला फोन कोणी केला काय आता

काय बोल काय बोल सांगू नस त्या काम तू आता हाय काय नको कालच झाले ना बाळ तिने यांच्या कोण ठकी यांच्या कोण काल तुमच्या कोणच झाली ना काल काय काय ठकी बाळ काल तुमच्या कोणच झाली ना तुम्हाला काय माहिती मी पाहतो माय का शूटिंग सगळ्या खाबरे राहते त्याच्याकडे माय शूटिंग मी करते काय समज मी तेच सांगायला आलो तुम्ही आता माओ इतक्या टायमात येता आम थोडी तुझी कोणची ठकी ठकी कोणची याच्यामुळे मी मुद्दाम नाटके केले ठकी बाळातून कस का झाली मग तिची दिवस बरे सर बघ झाली सर नाही भरले कस काय तिचे हा राहिले आले नवरा पण भरले का बाको भरले नवरा तू नाही तिथं वारेल नवरा दोन वर्ष झाले म्हणजे जावई मोकळा मोकळा सांगा म्हणजे ठकीचं यांचं काय आता काय सगळं मोकळं सांगत आहे का काय तुम्हाला माहिती का मला या पोरावर भरोसा आहे मला पूर्ण हा हा, हा। सगळं गावते खबरा रामा रोज रात्री उतरलं रतकनी रा यांचं काय चारा उतरलं रतो कानी तरी पण का माणूस आहे ना तिकडं तोंड करून का झोपतो म्हणजे रोज ठकीक जाते तुम्ही का जावाय खोट नाही बोल तुला आता जाव था अरे जागा काय किती आता प्रचार आपल्याला किती भोगवलं काय सांगायचं काय सांगायचं काय ठकीचं तुमचं काय सांगा पण काय आता तुमचं बारीक कावर होत काय तोंड बारीक कावर होत नाही होते आता उन्हा नाही थंडी ना उन्हा ना थंडीना उलट चेहरा सुधारता असतो बारीक चेहरा होतो आणि बोलू राहिली ना तिकडे तोंड करून झोपायत्या राह तुम्ही या वयामध्ये काय लाज वाटाय हे पाहिजे चला आपल्या आपल्या घरी नादी लागत यांच्या वाल्या मग जावाय तुम्ही आता आहे ना तुम्हाला चहा पाणी करा मला इच्छा गॅस संपेल काय करू नका गॅस संपेल चालतं व्यापारीकडे जावं लागला आता पाहते ना मी आता आता करा करून चांगला नीट करायला दार देऊ नका

मामी तुम्ही जर आता यांना मारलं नाही तर मी संतोषचं सा सगळं सांगून दे काय संतोष बद्दल तुमचं सगळं सांगून दे संतोष म्हणजे आहे का संतोष चालवलं होतात मी राण्याबद्दल काहीच सांगणार नाही राणे आहे का